वीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने केलेल्या सर्वेनुसार देशात नोंदणीकृत विद्यापीठांची संख्या किती आहे? चार ऑप्शन दिलेले आहे. तर उत्तर आहे डी अकराशे सदुसष्ट. तर केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने केलेल्या सर्वेनुसार देशात नोंदणीकृत विद्यापीठांची संख्या ही अकराशे सदु अडुसष्ट इतकी आहे. उत्तर आहे अकराशे अडुसष्ट. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला? तर एम व्यंकय्या नायडू यांना पद्मविभूषण हा पुरस्कार जाहीर झाला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एम व्यंकय्या नायडू यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. ते कोणत्या कालावधीत भारताचे उपराष्ट्रपती होते? तर चार ऑप्शन दिलेले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये एम व्यंकय्या नायडू हे भारताचे उपराष्ट्रपती होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राम नाईक यांना कोणत्या क्षेत्रातील योगदानाबद्दल दोन हजार चोवीसचा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला? तर उत्तर आहे राम नाईक यांना सामाजिक सेवा या क्षेत्रातील योगदानाबद्दल दोन हजार चोवीसचा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. उत्तर आहे सामाजिक सेवा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राम नाईक यांना नुकताच पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी कोणत्या राज्याचे राज्यपाल पद भूषवलेले आहे? तर उत्तर आहे राम नाईक यांना नुकताच पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश या राज्याच या राज्याचे राज्यपालपद भूषवलेले आहे. उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, चेकपॉईंट कंपनीच्या अहवालानुसार भारतात सायबर हल्ल्यात किती टक्के वाढ झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बी पंधरा टक्के इतकी सायबर हल्ल्यात वाढ झाली.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, शंकरबाबा पापळकर यांना दोन हजार चोवीस वर्षीचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला, ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर चार ऑप्शन दिलेले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे शंकरबाबा पापळकर यांना दोन हजार चोवीस वर्षीचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला, ते महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. तर उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील शंकरबाबा पापळकर यांना कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला? तर महाराष्ट्रातील शंकरबाबा पापळकर यांना समाजसेवा या क्षेत्राशी संबंधित या क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीला Freedom of the City of London अवॉर्ड्सने सन्मानित करण्यात आले? तर चार ऑप्शन दिलेले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अजित मिश्रा. पुढचा प्रश्न पाहूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नितीश कुमार यांनी कितव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे? तर चार ऑप्शन दिलेले आहेत, आठव्यांदा, सातव्यांदा, नवव्यांदा आणि सहाव्यांदा. तर उत्तर आहे नितीश कुमार यांनी नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नितीश कुमार यांनी नवव्यांदा कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे? तर राज्य आहे बिहार. तर नितीश कुमार यांनी नवव्यांदा बिहार राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एलन मस्क यांना मागे टाकून कोण जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहे? उत्तर आहे option A Bernard Arnault. Bernard Arnault हे एलन मस्क यांना मागे टाकून जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पक्षांतर बंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलेली आहे? तर चार ऑप्शन दिलेले आहेत आणि उत्तर आहे राहुल नार्वेकर. तर पक्षांतर बंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, चौऱ्या चौऱ्याऐंशीवी अखिल भारतीय पीठासीन अधिकारी व सचिव परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे मुंबई येथे. उत्तर आहे मुंबई. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मुंबई येथे महाराष्ट्र विधिमंडळात आयोजित करण्यात आलेल्या चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी व सचिव परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे ओम बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन कोठे करण्यात आले? तर एकोणसत्तराव्या फिल्मफेअर फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन गांधीनगर येथे करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळवलेला आहे? तर उत्तर आहे, चित्रपटाचे नाव आहे ट्वेल्थ फेल. जर हा हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, खूप छान चित्रपट आहे. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर झाला? उत्तर आहे रणबीर कपूर यांना. पुढचा प्रश्न पाहूया. एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये कोणाला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले करण्यात आले तर उत्तर आहे डेव्हिड धवन यांना.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एकोणसत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे आलिया भट्ट यांना. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. टाटा व कोणत्या देशाची कंपनी एअरबस यांच्यात हेलिकॉप्टर निर्मिती करण्यासाठी करार झाला? उत्तर आहे फ्रान्स. टाटा व फ्रान्स देशाची कंपनी एअरबस यांच्यात हेलिकॉप्टर निर्मिती करण्यासाठी करार झाला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, टाटा व फ्रान्स कंपनी एअरबस संयुक्तपणे कोणत्या हेलिकॉप्टरची निर्मिती करणार आहे? तर हेलिकॉप्टरचं नाव आहे, तर पर्याय क्रमांक चार, एच वन ट्वेंटी फाय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पंचायती राज संस्था फायनान्स अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? तर उत्तर आहे आर बी आय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीची चव्वेचाळीसावी अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर उत्तर आहे गांधीनगर येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सीमा सुरक्षा दल कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? तर उत्तर आहे गृह मंत्रालय. तर सीमा सुरक्षा दल दल म्हणजेच बी एस एफ गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, झोम्बी व्हायरस कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, झोम्बी व्हायरस प्राचीन व्हायरस आर्क्टिक पर परमाफ्रॉस्टमध्ये गोठलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, टाटा भारतातील टाटा भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन्स उभारण्यासाठी कशाशी कोणाशी करार केलेला आहे? उत्तर आहे एअरबस. तर टाटा भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन उभारण्यासाठी एअरबसशी करार केलेला आहे. तर उत्तर आहे एअरबस. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.